सत्य, प्रश्न आणि सर्वसामान्य जनतेचा आवाज म्हणजे लोकशाही माझा एस पी न्यूज इंडिया आणि मी संभाजी पगार.
सामाजिक कार्यकर्त्याचे राजकारण प्रवेश, गोपीदादा उर्फ राकेश रवंदळे धुळे मनपा निवडणूक लढवणार. धुळे मनपा निवडणुकीत युवाशक्तीचा एल्गार, प्रभाग सोळामधून गोपीदादा उर्फ राकेश रवंदळे मैदानात. नमस्कार, मी संभाजी पगार आणि तुम्ही पाहतात लोकशाही माझा एस पी न्यूज इंडिया. वळूया सर्वात मोठ्या बातमीकडे. गेली अनेक वर्षे आपल्या निस्वार्थ समाजसेवेने धुळे शहरात, विशेषतः प्रभाग क्रमांक सोळामध्ये लोकांच्या मनात घर केलेले युवा नेतृत्व श्री गोपीदादा उर्फ राकेश रवंदळे यांनी आता थेट राजकारणात पाऊल ठेवण्याचा निर्णय घेतला आहे. धुळे महापालिका निवडणुकीत ते प्रभाग सोळामधून आपले नशीब आजमावणार असल्याची घोषणा त्यांनी केली आहे. त्यांच्या या निर्णयामुळे प्रभागातील राजकीय समीकरणे बदलण्याची शक्यता वर्तवली जात आहे. सामाजिक कार्याची धाव आता राजकारणात, या घोषणेसह गोपीदादांनी राजकारण प्रवेशाचे संकेत दिले आहेत. त्यांचे हे पाऊल म्हणजे केवळ सत्ता मिळवण्यासाठी नसून आतापर्यंत केलेल्या सामाजिक कार्याला अधिक बळकटी देण्यासाठी आणि थेट सत्तेतून प्रभागाचा विकास साधण्यासाठी असल्याचे त्यांनी स्पष्ट केले आहे. युवा शक्ती, सामाजिक क्रांती, आता थेट सत्तेतून विकास, हेच त्यांचं मुख्य सूत्र आहे. गोपीदादा उर्फ राकेश रवंदळे यांचा प्रभाग सोळामध्ये मोठा जनसंपर्क आहे. तरुणांपासून ते ज्येष्ठ नागरिकांपर्यंत सर्व स्तरातील लोकांमध्ये ते प्रिय आहेत. प्रभागातील अनेक मूलभूत समस्यांवर त्यांनी वेळोवेळी आवाज उठवला आहे आणि त्या सोडवण्यासाठी अथक प्रयत्न केले आहेत. त्यांच्या उमेदवारीमागची भूमिका स्पष्ट करताना गोपीदादा म्हणाले, आतापर्यंत मी एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून काम करत होतो, पण काही मर्यादा होत्या. आता मला नागरिकांचा प्रतिनिधी म्हणून काम करायचं आहे, जेणेकरून प्रभागातील विकासाच्या कामांना गती मिळेल. स्वच्छ पाणी, उत्तम रस्ते, आरोग्य सुविधा आणि युवकांसाठी रोजगाराच्या संधी निर्माण करणे हे माझे प्राधान्य असेल. पुढील वाटचाल. गोपीदादांच्या या निर्णयामुळे प्रभाग सोळामधील निवडणूक निश्चितच रंगतदार होणार आहे. त्यांची युवाशक्ती आणि सामाजिक कार्याचा अनुभव त्यांना विजयापर्यंत घेऊन जाईल, असा विश्वास त्यांचे समर्थक व्यक्त करत आहेत. आता महापालिकेच्या सभागृहात गोपीदादांचा आवाज घुमणार का, हे पाहणे महत्त्वाचे ठरेल. अशाच प्रकारच्या अजून घडामोडी पाहण्यासाठी बघत रहा लोकशाही माझा एस पी न्यूज इंडिया आणि मी संभाजी पगार.